हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मजेत ना? मस्त रहा, स्वस्थ रहा. रेशू किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डिंकाचे लाडू. अतिशय हेल्दी असे डिंकाचे लाडू आज आपण बनवणार आहोत. तर आपण स्टार्ट करूया. कढई मी गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक ते दीड वाटी खोबरं घेतलेलं आहे. छान लालसर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजणीसाठी आपल्याला कढई जाडच यूज करायची आहे, नाहीतर खोबरं जे आहे खाली करपून जाईल. छान लालसर असा खोबरं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मी इथे खोबऱ्याच्या सुक्या खोबऱ्याच्या दोन वाट्या घेतल्या होत्या किसून. हे छान असं भाजून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये मी अर्धी वाटी सफेद तीळ घेतले आहेत, ते छान लालसर भाजून घ्यायचे आहे. हे पहा, छान लाल भाजून घेतले आहे मी. आता हे काढून घेऊया. आता एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तोही छान लालसर भाजून घ्यायचा आहे. जे भाजणीचे पदार्थ आहे ते आपल्याला आधी भाजून घ्यायचे आहे सर्व. छान लो फ्लेमला भाजून घ्यायचं आहे लालसर. हे पहा, छान लालसर भाजून घेतलेलं आहे मी. हे काढून घेऊया आता आपण. मी इथे अर्धा किलो खारीकची पूड घेतलेली आहे. मार्केटमधून मी रेडीमेड आणली होती ही. तुम्ही वाटलं तर खारीक जी आहे ती घरी तुपात भाजायची आणि नंतर मिक्सरला वाटून घ्यायची बारीक. अशी खारीक तुपामध्ये भाजून घ्यायची. हे पहा, छान मी तुपामध्ये भाजून घेतलेली आहे. हे आपण एका ताटामध्ये आता काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी अर्धी वाटी तूप टाकलेलं आहे. तूप छान गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी एक वाटी डिंक घेतलेला आहे, ते थोडं थोडं करून असं भाजून घ्यायचं आहे. डिंक हे छान तुपात भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये डिंक आहे छान फुलत जातो असा असं थोडा थोडा करून तुपा तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. छान फुलतो बघा कसा. आता एक वाटी मी बदाम घेतलेले आहेत, ते तुपामध्ये परतून घ्यायचे आहे लालसर. हे पहा, छान लालसर परतून घेतले आहे. यात आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर एक वाटी काजू घेतलेले आहेत, तेही छान भाजून घ्यायचे तुपामध्ये.
अर्धी वाटी बेदाणे घेतलेले आहे, ते तुपामध्ये थोडे परतून घेत आहे. असे चाळणीने काढून घ्यायचे आहे. आता अर्धी वाटी मी हळीम टाकत आहे. हळीम थोडी भाजून घ्यायची कढईमध्ये, अशी छान भाजून घेतलेली आहे. हे पहा, सर्व भाजणीचे आणि तळणीचे पदार्थ आपण एकत्र करून वाटून घ्यायचे आहे मिक्सरमध्ये. काजू, बदाम, बेदाणे एकत्र करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. हे पहा, सर्व मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. त्यावरती वेलची, जायफळ, सुंठ पावडर टाकली आहे आणि थोडे मनुके टाकलेले आहेत. आता आपण पाक तयार करून घेऊया. जे तळणीचं तूप होतं तेच मी यूज केलं आहे. चार ते पाच चमचे हे तूप आहे. गरम करून घ्यायचं. त्यामध्ये बारीक किसलेला गूळ घ्यायचा आहे. मी हा साधा गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ नाही आहे हा. अडीच वाटी मी गूळ घेतलेला आहे. छान पाक करून घ्यायचा आहे आपल्याला याचा. हे पहा, छान पाक करून घेतलेला आहे. पाक एकदम घट्ट करून नाही घ्यायचा आहे आपल्याला, फक्त पाच ते सहा मिनटं गूळ वितळून घ्यायचा आहे आणि हा असा आपल्या सारणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पाक जो आहे छान सारणाला लावून घ्यायचा आहे संपूर्ण. पाक हा गरम असतो, त्यामुळे पहिला चमच्यानी असं लावून घ्यायचं आहे. हे पहा, छान पाकमध्ये सर्व सारण मिक्स केलं आहे आणि आपले लाडू बघा किती छान वळले जात आहेत. हे पहा, मस्त छान मऊ सारण तयार झालेलं आहे आणि असे सगळे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. दोन्ही हाताचा दाब देऊन छान वळून घ्यायचे. जर तुम्हाला सारण कोरडं झालं असं वाटत असेल तर त्यामध्ये थोडा गुळाचा पाक करून टाकावा, म्हणजे लाडू वळले जातात आणि लाडू हे पटापट वळावे, नाहीतर नंतर सारण हे कोरडं पडत जातं. हे पहा, छान मी सर्व लाडू वळून घेतले आहेत. एक ते दीड किलोमध्ये पन्नास ते साठ लाडू होतात. छान असे पौष्टिक लाडू तयार झाले आहेत आपले डिंकाचे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.